एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पंतप्रधान मोदींना मारण्याचा CIAचा डाव, ढाक्यात भारत रशियाच्या गुप्तहेरांनी कट असा उधळला. अमेरिकेची गुप्तहेर संघटना जगभरातील अनेक देशात घातपात आणि राजकीय उलथापालथ घडवत असते. सरकार पाडणे, नेत्यांच्या हत्या घडवणे, शेजारील देशांमध्ये भांडणं लावण्याचं काम CIA करत असल्याने अनेकदा उघड झालेलं आहे. CIA मुठभर लोकांना हाताशी धरून बंडखोरी घडवते, सरकार उलथवून टाकते. पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेशात या घटना आपण पाहिल्या आहेत. काही दिवसांपासून CIA दक्षिण आशियातसुद्धा सक्रिय झाले. भारतातही मोठी उलथापालथ करण्याचा डाव साधण्याचाही गुप्तहेर संघटना काम करत असल्याचा दावा करण्यात येतो आहे. ऑर्गनायझरने एक मोठा खळबळजनक दावा केलेला आहे. त्यानुसार बांगलादेशाची राजधानी ढाकामध्ये अमेरिकेतील एका अधिकाऱ्याचा रहस्यमयी मृत्यू झाला आहे. 31 ऑगस्ट रोजी ढाका येथील एका हॉटेलमध्ये त्याचा मृतदेह सापडला. अमेरिकन स्पेशल फोर्सचा अधिकारी टेरेन्स अर्वेल जॅक्सन याचा गूढ मृत्यू झाला. या मृत्यूमुळे अमेरिका हादरली. दक्षिण आशियात मोठा घातपात करण्याचा डाव उधळल्याची चर्चा सुरू झाली. ऑर्गनायझरने दिलेल्या वृत्तानुसार अमेरिकन सुरक्षा अधिकारी हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हत्या घडवून आणण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं समोर आलेलं आहे. त्यासाठी त्याला गेल्या काही दिवसांपासून ढाका येथे तैनात करण्यात आलेलं होतं. याची माहिती अगोदरच भारतीय गुप्तहेर संघटनांना मिळाली होती. भारत आणि रशियाच्या गुप्तहेर संघटनांनी संयुक्तपणे कारवाई केली. अमेरिकेचा आणि CIAचा डाव उधळून लावला. त्यामुळे ढाक्यातील सरकारसुद्धा हादरून गेलेलं आहे. अमेरिकन अधिकारी टेरेन्स अर्वेल जॅक्सन 31 ऑगस्ट रोजी ढाक्यातील एका हॉटेलमध्ये मृत आढळले. सेंट मार्टिन बेटावर बांगलादेशी लष्कराला प्रशिक्षण देण्याचे आणि भारतातील अस्थिर गटाला मदत करण्याची जबाबदारी जॅक्सनवर होती. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला करण्याची जबाबदारी पण त्याच्यावर असल्याचं समोर येत आहे. ज्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शांघाई सहकार्य संघटनेच्या शिखर संमेलनासाठी चीनच्या तियानजिन येथे होते, त्या दिवशी ढाका येथे भारत आणि रशियाच्या गुप्तहेरांनी जॅक्सनला यमसदनाला पाठवल्याचं दावा करण्यात येतो आहे. दरम्यान 2 सप्टेंबर रोजी भारतात परतल्यावर मोदींनी नवी दिल्लीत सेमिकॉन शिखर संमेलनात एक मोठं वक्तव्य केलं. मी चीनला गेलो म्हणून तुम्ही टाळ्या वाजवत आहात की मी परत आलो म्हणून टाळ्या वाजवत आहे, असा सवाल त्यांनी केला होता आणि त्याचा अर्थ आता लोकांना कळू लागला आहे. Bureau report, SBN Marathi.